जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बारा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी तुम्हाला दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की रिकामी जागापर्यंत भारताचे शून्य कार्बन उत्सर्जन हे ध्येय गाठायचे आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार सत्तरपर्यंत. दोन हजार सत्तरपर्यंत भारताला शून्य कार्बन उत्सर्जन हे ध्येय गाठायचे आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. जलजीवन मिशनमध्ये प्रत्येक घरापर्यंत नळाने पाणी पोहोचवणारा पहिला जिल्हा कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, निलगिरी. निलगिरी हा तामिळनाडू जिल्हा आहे आणि हा जिल्हा जलजीवन मिशनमध्ये प्रत्येक घरापर्यंत नळाने पाणी पोहोचवणारा पहिला जिल्हा ठरला आहे. बघा, जलजीवन मिशन तर्फे एक सर्वे करण्यात आला होता आणि त्यामध्ये दोनशे नव्याण्णव जिल्ह्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं. त्यापैकी निलगिरी तामिळनाडूमधील जो जिल्हा आहे हा नळाने प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवणारा पहिला जिल्हा हा ठरला आहे. जलजीवन मिशन विषयी जाणून घेऊया. जलजीवन मिशन ग्रामीण भागातील जे आहे ग्रामीण, त्याची सुरुवात झालेली आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणवीसला. काय ध्येय आहे याचे? दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घ-, ग्रामीण कुटुंबापर्यंत नळ जोडणी पुरवणे हे जलजीवन मिशन ग्रामीण या योजनेचे मुख्य ध्येय आहे. कळालं? ग्रामीणचे ध्येय आहे की दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक ग्रामीण कुटुंबापर्यंत नळाने पाणी पोहोचवणे आणि त्याची सुरुवात झालेली आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणवीसला. तर जलजीवन मिशन शहरीची सुरुवात कधी झाली? तर ती झाली आहे दोन हजार एकवीस बावीसमध्ये जलजीवन मिशन शहरीची सुरुवात. प्रत्येक शहरी कुटुंबापर्यंत नळ जोडणी पुर-, पुरवणे तसेच अमृत योजना लागू असलेल्या सर्व पाचशे शहरांमध्ये द्रव कचरा व्यवस्थापन यंत्रणा निर्माण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. शहरी योजनेचा उद्देश काय की प्रत्येक शहरी कुटुंबापर्यंत नळ जोडणी पुरवणे तसेच जे अमृत योजना लागू करण्यात आलेली आहे पाचशे शहरांमध्ये, त्या पाचशे शहरांमध्ये द्रव कचऱ्याचे व्यवस्थापन यंत्रणा निर्माण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. पहिल्या राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे आयोजन कुठे होत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, झारखंड. झारखंड या ठिकाणी पहिल्या राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे आयोजन होत आहे.
तर बघा, राष्ट्रीय महिला हॉकी टीमचे प्रशिक्षक म्हणून ने नुकतीच हरेंद्र सिंग हरेंद्र सिंग आहेत, यांची नुकतीच राष्ट्रीय महिला हॉकी टीमचे प्रशिक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. हॉकी या खेळाशी संबंधित कोणकोणत्या ट्रॉफी आहेत? तर नेहरू ट्रॉफी आहे, आगा खान ट्रॉफी आहे, ध्यानचंद ट्रॉफी ह्या ज्या आहेत ह्या हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. आलं लक्षात? तर बघा, झारखंड मॅपमध्ये कुठे आहे बघून घेऊया. तर बघा, हा आहे बिहार आणि बिहारच्या खाली लागूनच हा जो दिसत आहे हा आहे झारखंड आणि या झारखंडची राजधानी आहे रांची. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार चोवीस नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तिसरा. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार चोवीस नुसार भारताचा क्रमांक हा तिसरा आहे. बघा, युनिकॉर्न स्टार्टअप काय असतात? तर जे स्टार्टअप दोन अरब डॉलर किंवा आठ हजार दोनशे डॉलर एवढी राशी प्राप्त करतात तेवढा त्यांचा स्टार्टअप असतो, तर त्याला युनिकॉर्न स्टार्टअप असे म्हटलं जातं. तर भारतामध्ये स्विगी असेल, ड्रीम इलेव्हन असेल, हे जे युनिकॉर्न आहेत हे युनिकॉर्न स्टार्टअप आहेत भारतामधील. आलं लक्षात? तर अशा स्टार्टअपमधील हा इंडेक्स आहे. तर हुरुन ग्लोबल युनि युनिकॉर्न इंडेक्समध्ये भारत हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. सदुसष्ट युनिकॉर्न स्टार्टअप भारतामध्ये आहेत, त्यापैकी स्विगी आणि ड्रीम इलेव्हन हे आहेत युनिकॉर्न. पहिला क्रमांक कोणत्या देशाचा आहे? तर अमेरिका, या देशामध्ये सातशे तीन युनिकॉर्न आहेत. तर दुसरा क्रमांक आहे चीनचा, चीनमध्ये तीनशे चाळीस एवढे युनिकॉर्न स्टार्टअप आहेत. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. सी डोम डिफेन्स सिस्टीम कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इस्रायल. इस्रायल या देशाने सी डोम डिफेन्स सिस्टीम ही सुरू केली आहे. कशा संदर्भात? तर तुम्हाला माहीतच आहे की इस्रायल आणि पॅलेस्टीन या दोन देशामध्ये युद्ध सुरू आहे आणि त्या संदर्भातच इस्रायल यांनी ही जी सी डोम डिफेन्स सिस्टीम आहे ही तयार केली आहे. कधी? दोन हजार चौदामध्ये. सत्तर किलोमीटरपर्यंत ही क्षेत्राचे संरक्षण करू शकते. ती समुद्रामध्ये तैनात करण्यात आली आहे. ही जी सी डोम सिस्टीम आहे ही जी सी डोम सिस्टीम आहे ही समुद्रामध्ये इस्रायलने तैनात केली आहे. सत्तर किलोमीटरपर्यंत येणारे जे काही रॉकेट असतील, वाहन असतील, त्या जे काही असतील त्याला ते लक्ष्य करू शकतं.
इस्रायल या देशाविषयी जाणून घेऊया. त्याची राजधानी आहे जेरुसलेम. राजधानी आहे जेरुसलेम, चलन आहे शेकेल आणि पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू. सध्या खूप चर्चेमध्ये आहेत इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू. बघा मॅपमध्ये बघून घेऊया इस्रायल कोणत्या ठिकाणी आहे. तर हा आहे आपला जगाचा मॅप. हा आहे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, हा आफ्रिका खंड, आशिया आशिया खंड आणि या आशिया खंडामध्ये हा आपला प्यारा भारत. तर आपल्या भारताच्या पश्चिम दिशेला हा जो आहे ना हा आहे सौदी अरेबिया आणि आफ्रिका खंडातील इजिप्त या दोन देशांच्या मध्ये या ठिकाणी इथे इस्रायल हा देश आहे या ठिकाणी. आलं लक्षात? तर इस्रायलची राजधानी आहे जेरुसलेम, जेरुसलेम आणि पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. भारत सरकारने कोणत्या शेतकऱ्यांसाठी सी डी पी सुरक्षा पोर्टल लॉन्च केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बागवान. भारत सरकारने जे बागवान शेतकरी आहेत या शेतकऱ्यांसाठी सी डी पी सुरक्षा पोर्टल हे जे आहे हे लॉन्च केले आहे. तर बघा बागवानांचा जो भारतामध्ये वाटा आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी सरकारने हे जे सी डी पी सुरक्षा पोर्टल आहे ते लॉन्च केले आहे. त्यांना कर्ज देण्यासाठी, त्यांच्या पिकांसाठी माहिती ही सर्व त्या पोर्टलवर देण्यात येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. डब्ल्यू एच ओने जागतिक हेपॅटायटिस रिपोर्ट दोन हजार चोवीस हा जारी केला आहे. तर हेपॅटायटिस हा जो रोग आहे हा कोणत्या कारणाने होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.